सत्तावीस बीड. माझं तिकीट राज्याने ठरवलं नाही, मला मोदींनी जबाबदारी दिली, पंकजा मुंडे यांचा देवेंद्र फडणवीसांना टोला. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांना लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्यांनी बीडमध्ये सभा घेतली. यावेळी पंकजा मुंडे यांनी आपल्या भाषणात मोठं वक्तव्य केलं. मला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी जबाबदारी दिली, माझं तिकीट राज्यानं नाही तर सर्वोच्च नेत्यानं ठरवलंय, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. मला लोकसभा लढवायची नव्हती, मी राज्यामध्ये चांगलं काम केलं. तिकीट जाहीर झाल्यानंतर मी बुद्धीने निर्णय घेतला आणि माझं मन कपाटात काढून ठेवलं, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. मला पंतप्रधान नरेंद्र मोदींनी उमेदवारी दिली आहे. माझं तिकीट राज्याने ठरवलेलं नाही, राज्याने नाही तर देशाने ठरवलेलं आहे. देशाच्या सर्वोच्च नेत्याने माझी उमेदवारी ठरवलेली आहे. त्यांच्या मनामध्ये काहीतरी चांगलंच असेल असा मला विश्वास आहे. मला तुम्ही आशीर्वाद द्या एवढीच तुम्हाला विनंती करते, असं पंकजा मुंडे म्हणाल्या. मला लोकसभा निवडणूक लढवायची होती की नव्हती? मला लोकसभा लढायची नव्हती का? कारण मी राज्यात काम करू इच्छित होते. माझ्या बहिणीने लोकसभा लढली, सुंदर दहा वर्ष काम केलं. माझं तिकीट जाहीर झालं. मला तिकीट जाहीर झाल्यानंतर माझ्या मनामध्ये अनेक प्रश्नांचं काहूर उठलं की आपण काय करावं आता. माझ्यावर प्रेम करणारे लोक नुसते बीड जिल्ह्यात नसून संपूर्ण राज्यात आहेत. आज ते टी व्हीवरून मला बघत आहेत. या सर्व लोकांसाठी मला बुद्धीनं निर्णय घ्यावा लागणार आहे आणि बुद्धीनेच निर्णय घेणार आहे. बुद्धीने निर्णय घेताना मन काढून कोणत्या कपाटात ठेवणार नाही. माझं मनसुद्धा त्या निर्णयात सहभागी आहे, असं पंकजा मुंडे यांनी म्हटलेलं आहे.
मी मतांचं राजकारण करण्यासाठी नाही, मी विकासाचं राजकारण करण्यासाठी राजकारणात आहे. ही जबाबदारी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिली. माझं तिकीट राज्याने नाही ठरवलेलं आहे, माझं तिकीट देशाने ठरवलंय. देशाने, देशातल्या सर्वोच्च नेत्यांनी ठरवलंय. त्यांच्या मनामध्ये काहीतरी चांगलंच असेल असा मला विश्वास आहे. मला तुम्ही आशीर्वाद द्या एवढीच मी तुम्हाला विनंती करते.
Bureau report, S B N Marathi, Beed.